अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर मग उद्या पंचवीस जून मंगळवार, खरं तर संपूर्ण दोन हजार चोवीस मधील अत्यंत विशेष आणि महत्त्वाचा दिवस. अगदी आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की उद्या आहे अंगारक योग. मग उद्या संकष्टी चतुर्थी आहे. ज्याही मंगळवारी संकष्टीचा योग असतो, म्हणजे ज्याही मंगळवारी संकष्टी चतुर्थी असते तर त्या दिवशी आपण अंगारक योग साजरा करत असतो. हा योग खरं तर उपाय सेवा करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी हा योग अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा म्हणजे याच अंगारक संकष्टी चतुर्थीचा <clears throat> एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी सकाळीच तुम्हाला या एका ठिकाणी एक दीपदान करायचं आहे. या एका ठिकाणी तुम्हाला हा एक दिवा लावायचा आहे. दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे आणि दिव्यात ही एक वस्तू टाकायची आहे. जर उद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी हा दिवा लावला आणि दिव्यात जर ही एक वस्तू घातली तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या सुटतील. घरात असणारं जे काही कर्ज असेल ते कमी होईल, बाधा नकारात्मकतेचा नाश होईल आणि तुमच्या मनात कितीही कठीण एखादी इच्छा असेल, नोकरी संदर्भातील प्रमोशन असेल, मुलांचं लग्न असेल, स्वतःला काहीतरी खरेदी करायचं असेल, एखादी गाडी बंगला घ्यायचा असेल, अशी कुठलीही तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी तुम्हाला ही सेवा जी आहे ती उद्यापासून करायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा <coughs> आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग आपल्याला काय करायचंय तर उद्या सकाळीच अगदी तुम्ही उठलात, स्वच्छ स्नान करा, अंघोळीचं जे पाणी आहे थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र घाला. बरेच लोक उद्याच्या दिवशी धार्मिक स्थळी जाताना तुम्हाला दिसतील, तिथे जाऊन धार्मिक स्थळी जे पवित्र स्नान असतं त्या स्नानाचं पुण्य मिळवताना लोक दिसतील. पण बऱ्याच वेळा आपल्याला ते शक्य होत नाही, इच्छा असू नये, कारण आपल्या आजूबाजूला जवळपास कुठेच अशी स्थळं नसतात. मग जेव्हा विशेष दिवस, विशेष मिती, विशेष तिथी असेल तर आपण घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यात त्या काही गोष्टी घातल्या तरीही आपल्याला धार्मिक स्थळी जाऊन जे पुण्य लाभणार असेल तेच लाभेल. अंघोळीचं बादलीभर पाणी घेऊन त्यात अर्धा एक चमचाभर तुम्हाला गोमूत्र आणि गंगाजल घालायचं आहे, त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्वच्छ लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे, कारण लाल रंग हा गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे.
त्याच्यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ठीक आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला पाणी, थोडंसं दूध आणि त्यात हळद घालून हे जल किंवा हे तीर्थ तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. दारामध्ये स्वच्छ सुंदर एक चांगली रांगोळी काढायची, त्याला सडा घालणं असं म्हणतात. असं आपल्या घरातील जे वातावरण आहे, घराच्या बाहेरील आतील, ते अत्यंत पवित्र आणि शुद्ध करायचे. त्याच्यानंतर आपलं जे देवघर आहे त्या देवघरात जी नित्यसेवा आपण करतो, जी उपासना करतो, ते सगळं करायचे. आपल्या घरामध्ये जर बाप्पांची मूर्ती असेल, मूर्ती नसेल तर सुपारी घ्या, एका ताम्हणात ठेवा, त्याला त्यावरती थोडंसं पाणी दूध घाला, अभिषेक घालून घ्या. अभिषेक घालत असताना संपूर्ण गणपती अथर्वशीर्षांचं पठण करा. त्याच्यानंतर ही मूर्ती किंवा सुपारी घेतली असेल ती तिथून काढा, स्वच्छ पुसा, देवघरात किंवा चौरंगावरती एका ठिकाणी ठेवा. हे जे तीर्थ आहे म्हणजे अभिषेक घातलेलं जे दूध आणि पाणी जे आहे ते घरातल्या मुलांना थोडं थोडं प्यायला द्या. तुमची मुलं असतील ना, थोडं थोडं प्यायला द्या, त्यांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होईल, त्यांची बुद्धी व्यवस्थित चालायला लागेल, सतत अपयश येत होतं ते थांबायला लागेल आणि प्रत्येक गोष्टीत त्यांना भरभरून यश मिळायला लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं, या मूर्ती किंवा सुपारी जे आपण स्वच्छ पुसून घेतले, थोडं अत्तर लावायचं, अष्टगंध लावायचं, चंदन लावायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा, धूप, दीप हे सगळं करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं फूल, दुर्वा आणि एक लाल रंगाचं फळ गणपती बाप्पांना अर्पण करायचंय. नैवेद्य स्वरूप गोडाचं काहीतरी साखर ठेवली तरीही चालेल. इतकं सगळं विधियुक्त आपलं झालं की त्याच्यानंतर एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा. <coughs> एक कणकेचा दिवा, त्याला चार बाजू ठेवायच्या, म्हणजे चौमुखी दिवा. सगळ्यात अगोदर हा दिवा थोडासा बनवून बाजूला ठेवा, थोडासा तो सुकू द्या. त्याच्यानंतर एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये एक नागवेलीचं पान ठेवायचं. नागवेलीचं पान नसेल, नागवेलीचं म्हणजे खाऊचं विड्याचं पान, ते नसेल तर तुम्ही आंब्याचं पान घेतलं, दोन तीन आंब्याची पानं त्याच्यामध्ये ठेवा, पानं धुवून ठेवा. त्याच्यामध्ये एक मुठभर तांदूळ घाला, एक मुठभर गहू घाला आणि बघा तांदूळ गहू घालत असताना गणपती बाप्पांचं स्मरण करा आणि त्याच्यावरती हा चौमुखी दिवा ठेवा. आता या दिव्यात चार वाती घालायच्या आणि दिव्यात शुद्ध तूप घालायचं. चौमुखी असणारा हा दिवा घराच्या आतमध्ये उत्तर दिशेला लावायचा. घराच्या आतमध्ये देवघर असेल उत्तर दिशेला, देवघराच्या समोर लावा, जे काही असेल पण घराच्या आतमध्ये उत्तर दिशेला हा चौमुखी दिवा लावून ठेवायचा. दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची. त्याच्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला सात लवंगा घालायच्या आहेत. प्रत्येक वेळी लवंग घालत असताना गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षम किंवा संकटमोचन स्तोत्र म्हणून तुम्हाला एक एक लवंग त्या दिव्यात अर्पण करायचे आहे. दिव्याला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिकही काढायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर हा दिवा असाच उत्तर दिशेला प्रज्वलित ठेवायचा आहे. संध्याकाळी सहा साडेसहाचा टायमिंग झाला की हा दिवा तिथून उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर उत्तर दिशेला ठेवायचा आहे. घराच्या बाहेर.
झाडं असतील, शेत असेल किंवा मोकळी जागा असेल, अंगण असेल, गॅलरी असेल, टेलर टेरेस असेल, जे काही असेल घराच्या बाहेर फक्त हा दिवा घेऊन जायचा आणि उत्तर दिशेला हा दिवा जो आहे तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता रात्रभर पेटता राहील तरीही चालेल किंवा अगदी एक दोन तास पेटता राहिला तरीही चालेल. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे शक्यतो विझूही शकतो, पण थोडा वेळ तरी राहिला तरी खूप आहे. बघा, उत्तर दिशा ही देवांची दिशा, उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते. उत्तर दिशेवरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर इष्टदैवत, देवदैवत यांचा यांचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. जेव्हा तुम्ही उद्याच्या दिवशी या उत्तर दिशेला हा दिवा लावाल, दिव्यात तुम्ही लवंग घालून हा दिवा अभिमंत्रित करून तुमच्या घराच्या आतमध्ये उत्तर दिशेला तुम्ही हा दिवा अगदी दिवसभर ठेवाल, तेव्हा तुमच्या घरामध्ये जे बंद झालेले धनाचे मार्ग होते ते खुले होतील. घरामध्ये कुठलीही बाधा, कुणी नजरबाधा, कुणी तांत्रिक बाधा केलेली असेल तर ते नष्ट होईल. तुमच्या घराची बांध खुली होईल आणि उत्तर दिशेवरूनच तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव येत जाईल. जेव्हा दिवसभर अभिमंत्रित केलेला हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा उत्तर दिशेला तुम्ही ठेवून द्याल, तेव्हा सॉरी संध्याकाळी जेव्हा हा दिवा तुम्ही घराच्या बाहेर उत्तर दिशेला ठेवाल तेव्हा तुमच्या घराच्या अवतीभोवती काही बाधा असेल, घराच्या अवतीभोवती काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल तर ते सगळं नष्ट होईल. सगळे मार्ग जे आहेत ना ते मार्ग म्हणजे तुमच्या घराचे घरात येणारे धनाचे मार्ग जे बंद झाले होते ते सगळे मार्ग खुले होतील. घरात याच दिशेवरून तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येईल. घराची <clears throat> भरभरून प्रगती होईल. प्रत्येक व्यक्तीला घरातील यश मिळत जाईल. सगळं मनासारखं घडत जाईल. साधा सोपा उपाय आहे. गणपती बाप्पांना हा प्रसन्न करणारा उपाय आहे. उद्याच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही जर हा एक दीप दिवा लावला किंवा हे एक दीपदान केलं, असंख्य पटीने लाभ होईल. अखंड गणपती बाप्पांचा तुम्हा तुमच्या घरावरतील प्रत्येक सदस्यावरती आशीर्वाद राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.